नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आंबाडीच्या लाल बोंड्यांची आंबट गोड अशी चटणी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला बोंड्या लागतील, त्यात सोलून घ्यायचे छान. त्यानंतर तीळ भाजून घ्यायचे. आपले तीळ भाजून झालेले आहेत, आता काढून घेऊया भांड्यामध्ये. त्यानंतर 4 ते 5 मिरच्या भाजून घ्यायच्या लाल, सुकलेल्या असल्या तरी चालतात आणि ओल्या पण चालतात. त्यानंतर मी लसूण घालायचा. त्यानंतर बोंड्या भाजून घ्यायच्या, थोडंसं तेल घालून. बोंड्या भाजून झालेल्या आहेत आपल्या, आता काढून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यात थोडंसं जिरा घालायचं, मीठ घालायचं चवीनुसार, थोडासा गूळ घालायचा आणि हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. आपली चटणी तयार झालेली आहे. ही चटणी नक्की ट्राय करा, कशी वाटली ते कमेंट्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.